ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. म्हैसाळ येथे क्रिकेट स्पर्धेला सुरुवात. वंचित बहुजन आघाडीचे युवक प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजीत घाटे यांच्या हस्ते उद्घाटन. कैलासवासी सरंजामदार शंकरराव शिंदे क्रीडांगण म्हैसाळ येथे दिनांक 20/12/2023 पासून क्रिकेट स्पर्धेला प्रारंभ झाला आहे.
या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे वंचित बहुजन आघाडी राज्य प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजीत दादा घाटे तसेच गावचे सुपुत्र दादाबाबा शिंदे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. यावेळी आयोजकांनी श्रीफळ व शाल देऊन प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी उपस्थित वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्हा संपर्क प्रमुख नजीर झारी, मिरज तालुका महासचिव सागर आठवले तसेच या ठिकाणी असंख्य क्रिकेटप्रेमी रसिक ही स्पर्धा बघण्यासाठी उपस्थित होते. या स्पर्धा रात्रंदिवस खेळवल्या जात आहेत. या स्पर्धेचं आयोजन अनुप घोरपडे यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.